नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांमध्ये पूर्णपणे गुंतत चाललेले असतात. आजी आणि अंजली या दोघांनी दोघींना असं झालेलं असतं, कधी अर्णव आणि ईश्वरी हे दोघं एकत्र येतील, त्यांच्यामधील जे भांडण आहे ते भांडण मिटतील. म्हणून आता त्यासाठी अंजली आणि आजी एक प्लॅन करते. कारण आजी आणि अंजलीने ईश्वरी आणि अर्णव हे संकटातून अगदी सुखरूप घरी आले म्हणून घरी एक पूजा ठेवलेली असते आणि त्या पूजेमध्ये दोघांना एकत्र कसं आणायचं हे मात्र आता आजी आणि अंजली या दोघींनी ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र आता त्यासाठी आता ईश्वरीची काही मदत व्हावी म्हणून आता अंजली आणि ईश्वरी ह्या दोघी आता एकमेकांशी बोलत असतात. अंजली ईश्वरीला फोन करते, ईश्वरीला म्हणत असते की ईश्वरी तू काही कामात आहे का? त्यावर आता ईश्वरी म्हणते की काय हो अंजली ताई, काय झालं, काही काम होतं का? तेव्हा मात्र आता अंजली ताई म्हणतात की अगं घरामध्ये एक पूजा आहे आणि त्या पूजेला जे काही साहित्य वगैरे सगळं काही लागतं आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे, कारण तू देवाची म्हणजे गणरायाची एक भक्त आहे आणि तुला पूजेची वगैरे सगळं काही अगदी आवड आहे आणि तुला सगळं काही अगदी माहितीसुद्धा आहे असं मला आजीने सांगितलं. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की हो ना अंजली ताई, मी नक्की येईल आणि पूजा म्हटल्यानंतर ईश्वरी कधी येणार नाही असं कधी होणार नाही. परंतु आता मात्र ईश्वरीने जो काही जॉब सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो हो हा मात्र अजूनपर्यंत अंजली आणि आजी या दोघींना माहिती नसतो. कारण आता ईश्वरीने जॉब सोडण्याचा निर्णय हा अगदी आपल्या आत्याच्या आणि नम्रताच्या म्हणण्यानुसार घेतलेला असतो. कारण आत्या तर ऐकायला तयारच नसते. आत्याला असं वाटत असते की नाही, ईश्वरी आपलं नाम बदनाम करेल आणि तिच्यामुळे आपल्याला एकतर सर्व काही सहन करावं लागलं. लावण्यने सुद्धा आता त्यांची घरामध्ये पोलीस आणून इतकी बेइज्जती करवली, म्हणून आत्याला तर लावण्याचा राग असतोच. परंतु आता मात्र लावण्यने जे काही आता इकडे अर्णवने तिला सुनावलेलं असतं की या ऑफिसमध्ये जे काही निर्णय घ्यायचे असेल तर ते फक्त मी घेत जाईल, तुला या ऑफिसमध्ये येण्याची आता काही गरज नाही, म्हणून तिला ऑफिसच्या बाहेर काढलेलं असतं. त्यामुळे लावण्याला तर राग असतोच, कारण आता अंजली आणि आजीचा हा प्लॅन असतो. जे काही केलं असते सगळं काही अगदी लावण्याने केलं हे मात्र आता या दोघींनी अर्णव घरी आल्यानंतर अर्णवला सांगितलेलं असतं. म्हणून आता अंजलीच्या ऑफिसमधून आणि अर्णवच्या ती जे काही जवळपास करण्याचा प्रयत्न करत असते हे मात्र आता आजी आणि अंजली या दोघींना माहिती झालेलं असतं. परंतु ईश्वरीला बदनाम करण्याचा आणि ईश्वरीला किडनॅप करण्याचा प्रयत्न हा लावण्याने केलेला आहे. हे सर्व काही आता अंजली ताई अर्णवला सांगते. तर अर्णवला आता हे सांगितल्यानंतर खूप धक्का बसलेला असतो आणि लावण्याचा राग येतो, म्हणून तो लावण्याला झिडकारतो. पण तरीसुद्धा लावण्या आता ह्या ईश्वरीचा बदला घेण्याचे ठरवते. परंतु आता आत्याला मात्र लावण्याचा खूप राग असतो, कारण जे काही मीडियावाले आहे ते सर्वजण लावण्याच्या सांगण्यानुसार आपल्या घरी आले होते आणि त्यांनी इतकी सर्वांसमोर आपली बेइज्जती केली. हे सर्व काही आता आत्याला आणि नम्रताला कळलेलं असतं, म्हणून ते आता पूजेसाठी यायला तयार नसतात. तर ईश्वरी म्हणत असते की अंजली ताई तुम्ही काही काळजी करू नका, मी पूजेची सर्व तयारी करेल आणि पूजेची सर्व तयारी झाल्यानंतर मी आता आत्या आणि नम्रताताई या दोघींना आणण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्या जर आल्या नाही तर मला पूजा होण्याअगोदर लवकर घरी जावे लागेल. तेव्हा आता अंजली म्हणत असते की अगं ईश्वरी तू एक काम कर, तू ह्या पूजेमध्ये आपल्या आत्या आणि नम्र नम्रता या दोघींनासुद्धा येथे बोलव, म्हणजे आपण त्यांना येथे येण्याचं आमंत्रण देऊयात. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर ईश्वरी खुश होते, परंतु ईश्वरी म्हणत असते की कारण लावण्या मॅडमने माझ्या आत्याचा आणि नमुताईचा खरंच खूप अपमान केलेला आहे. जे काही मागे घडलं त्यात माझी काही चूक नव्हती, पण तरीसुद्धा मला सर्व काही सहन करावं लागलं आणि त्यामुळे माझ्या आत्याचा स्वाभिमान दुखावलेला आहे. आत्याने मला एकतर जॉब सोडण्यासाठी सांगितलेला आहे आणि त्यासाठी मी जॉब सोडण्याचं कारणसुद्धा आता अर्णव राजशिर्के यांना दिलेलं आहे. मी परत आता तो जॉब नाही करू शकत. हे ऐकल्यानंतर मात्र अंजली आणि सुभद्रा आजी यांना धक्का बसलेला असतो. तर आता अंजली आणि आजी ह्या ठरवतात काही झालं तरी ईश्वरीला हा जॉब सोडून द्यायचा नाही. जॉब सोडावा लागला तर तो लावण्याला या ऑफिसमधून अर्णवने तर घालवलेला आहे, परंतु ईश्वरीने हा जॉब सोडायला नको हे मात्र आता या दोघींनी ठरवलेलं असतं. आणि आता पूजेला येण्यासाठी त्या दोघी आता ईश्वरीला अगदी म्हणजे प्रेमाने बोलावतात. तर ईश्वरी म्हणते की ठीक आहे, अर्णव राजशिर्के यांच्याशी कोणताही संबंध न ठेवता फक्त मी माझ्या एक माणुसकीच्या नात्याने आजी आणि अंजलीताई यांना तर यांच्या म्हणजे मानाला विनंती देऊन तर जाऊ शकते, त्यांना अगदी वाईट वाटेल जर मी गेले नाही, म्हणून ईश्वरी आता जायचं ठरवते. तर आता ती नमुताईला म्हणत असते की नमुताई अगं तू सुद्धा तयार हो, आपल्याला पूजेला जायचं आहे. परंतु नम्रता म्हणत असते की नाही, तू सर्व तयारी करू नये, मी आत्याला तोपर्यंत तयार करते आणि आत्या जर तयार येण्यासाठी झाली तर मग मी आत्याला घेऊन येते, तोपर्यंत पण मात्र उशीर जर झाला असेल तर मात्र तू उशीर करू नको, एकतर आत्या आपल्यावर खूपच भडकेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही आता आजी आणि अंजली या दोघींना म्हणत असते की आपली पूजेची सर्व काही सामानाची तयारी झाली, पूजासुद्धा व्यवस्थित मांडून झाली, मग आता मी एक काम करते, मी घरी जाते, नाहीतर आत्या माझ्यावर खूपच रागवेल. तर अंजली म्हणते की तू आत्या आणि नम्रता या दोघींना येथे बोलावून घे. ईश्वरी म्हणते की नको, हे चांगलं नाही वाटत. तर अंजली म्हणते की का चांगलं वाटत नाही, मला आणि आजीला तर त्या इथे आल्याने खूपच चांगलं वाटेल, हो की नाही आजी? तर आजी म्हणते की हो ना, अगं खरंच त्या दोघी जर येथे आले तर खरंच आम्हाला खूप छान वाटेल, आनंदच वाटेल. यापुढे मात्र आता प्रत्येक सण जो काही येईल, प्रत्येक पूजा येईल तर त्या पूजेमध्ये मला तर असं वाटतं की ईश्वरी तू कायम आमच्या सोबतच असशील आणि तुझी आत्यासुद्धा आणि तुझी ती दीदी ताईसुद्धा. तेव्हा मात्र ईश्वरी घाबरते. तर आजी म्हणते की हे बघ ईश्वरी, तू घाबरू नकोस, मी स्वतः तुझ्या आत्याशी बोलते आणि या कारणामुळे तर आमची भेटसुद्धा होऊ शकते ना. म्हणून आजी लगेच आपला जो काही प्रकाश आहे तर त्या नोकरला आपला फोन आणण्यासाठी सांगते, कारण आत्याला फोन करायचा असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीला टेन्शन येतं. ईश्वरी विचार करते की ग घरी तर आता राकेशजी सुद्धा आहे, मग त्यांनाच घरी एकट्याला कसं ठेवायचं. तेव्हा आता अंजली लगेच म्हणते की काय ईश्वरी तू कसला विचार करते आणि आत्ता तू काय म्हटली. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो अंजली ताई, मी तुम्हाला सांगितलं होतं मागे की आमच्या घरी एक असे भाडेकरू म्हणून ते राकेशजी राहतात. तेव्हा आता अंजली म्हणते की तू एक काम कर ईश्वरी, त्यांना सुद्धा या पूजेसाठी बोलव. तेव्हा आता आजी ही ईश्वरीला फोन लावून घेते आणि अगोदर नम्रता बोलत असते. तर ईश्वरी आता नम्रताला म्हणते की हे बघ अगं सुभद्रा आजीला आपल्या आत्याशी बोलायचं आहे, तू जरा आत्याला कॉल दे. तेव्हा आत्या मात्र हे सर्व ऐकते आणि आत्या तर खूप घाबरते, म्हणजे ह्या आजीने पुन्हा कशाला फोन केला असेल, ईश्वरीने आणखीन काही घोळ घालून ठेवला की काय. तेव्हा आता राकेश तेथेच असतो. राकेश आता हे सर्व काही ऐकतो, तिला त्याला माहिती असतं की आता राजशिर्केंच्या घरून आजीचा फोन आहे. तर तेव्हा आता आत्या फोन घेते आणि म्हणते, आत्या लगेच म्हणते की काय हो काय म्हणायचं आहे आणि माझ्या त्या भाषेने पुन्हा जिलेबी बनवायला सुरुवात केली की काय. तेव्हा मात्र आता आत्याही घाबरूनच बोलते. तर आता आजी म्हणते की नाही नाही, आम्ही तर तुम्हाला घरामध्ये पूजा आहे आणि त्या पूजेला आमंत्रित करण्यासाठी फोन केलेला आहे. तोपर्यंत आजी बोलत असते तर अंजली म्हणते की आजी एक काम कर, यांच्यासोबत जे काही राकेशजी राहतात ना त्यांना सुद्धा आता हे आमंत्रण दे, ते सुद्धा नक्की येतील, त्यांना घेऊन येण्यासाठी सांग. तेव्हा आता राकेशचं नाव ऐकल्यानंतर राकेशचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. तेव्हा आत्या आता राकेशकडे पाहते. तेव्हा आता आत्या म्हणते की आपण इतकं म्हणजे मानाने आम्हाला पूजेसाठी बोलावलं, आम्ही कशाला नाही म्हणू, नक्की येऊ. तेव्हा आता आत्या हो म्हटल्यानंतर आता सर्वांना आनंद होतो. राकेश तर लगेच आता घाबरून बाजूला जातो आणि तेवढ्यात मात्र आकाश हे सर्व ऐकतो. आकाश मुद्दाम आता आजी आणि अंजली या दोघींबरोबर बोलायसाठी येतो. तेव्हा मात्र आता अंजली लगेच खुश होऊन आकाशला म्हणत असते की तुला माहिती आहे का आकाश, आपल्या आजीने मात्र कुणाला बोलवलं पूजेसाठी, ईश्वरीच्या बहिणीला आणि आत्याला सुद्धा बोलावलं. तेव्हा आता नम्रताचं नाव ऐकून आकाशचा चेहरा लगेच खुलतो आणि मी आकाश दादा तुला विचारायचं विसरूनच गेले आणि तू काय म्हणत होता नेमकं विसरूनच गेला सांगण्यासाठी. तेव्हा आकाश स्वतःचीच हसतो, त्याला त त मम असं तो पुटपुटत असतो आणि तो अंजलीला म्हणतो की मी विसरून गेलो की नक्की मी काय सांगणार होतो. तेव्हा अंजलीने मात्र त्याचा चेहरा ओळखून ओळखलेलं असतं की आकाश नक्की नम्रताच्या प्रेमात पडला म्हणून. अंजलीला खूप असं हसायला येतं. आकाश मात्र आता इतका खुश असतो कारण नम्रता घरात पूजेसाठी येणार आहे म्हणून. त्यानंतर आता इकडे आत्याही नम्रताला सांगते. तर नम्रता आता आत्याला म्हणत असते की आत्या तुला हो म्हणण्याची काय गरज होती. तेव्हा मात्र आता नम्रताला हसू येतं आणि जेव्हा गणपतीच्या पूजेच्या वेळेस ती तेथे गेलेली असते तर आकाश आणि तिचे क्षण तिला आठवतात.
आणि तिलासुद्धा आता तिकडे जायचं म्हणून आनंद होतो. परंतु राकेश मात्र आता हा टेन्शनमध्ये येतो, कारण आता ही सर्वजणी आता तिकडे राजशिर्क्यांच्या घरी जाणार आहेत, मग नक्की माझं भांडं जर फुटलं तर मग अवघड होईल. त्यानंतर मात्र आता हे सगळं काही मामीने ऐकलेलं असतं वल्लरीने आणि वल्लरी हे सर्व काही आता लावण्याला सांगते. तेव्हा लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्य म्हणते की अगोदर फक्त ती दीड दमडीची ईश्वरी तेथे घरात येत होती आणि आता मात्र तिच्या घरचे ती आत्या आणि तिची ती दीड दमडीची बहीणसुद्धा राजशिर्केच्या घरामध्ये येणार आहे. तर लावण्य म्हणत असते की काही झालं तरी आता त्या ईश्वरीचं ऐकूनच त्या अर्णवने माझ्याशी असं वागायला सुरुवात केली, परंतु त्या अंजली आणि त्या आजीला मात्र मी आता नाही सोडणार म्हणून लावण्याचा खूप असा जळफळाट होतो. त्यानंतर आता इकडे आत्याही राकेशला म्हणते की तुम्ही सुद्धा आमच्या सोबत चला, आईसा जो काही चान्स आहे तो अनेकदा वेळेस नाही येत. तेव्हा आता राकेशला तो टेन्शन येतं, राजशिर्केंच्या घरी कसं जायचं, कारण अंजलीने जर त्याला ओळखलं तर मात्र अवघड होईल, म्हणून तो आत्याला तेथे येण्यासाठी नकार देतो. तेव्हा राकेश आता पूजेच्या दिवशी यायला तयार नसतो, तर आता नम्रता आणि आत्या हे तयार होतात आणि तिकडे पूजेला जायला तयार निघतात. तेव्हा आता अर्णव तयार होऊन बाहेर येतो आणि आता ईश्वरी समोर पूजेची तयारी करत असते. ईश्वरीला बघून अर्णव एकसारखा तिच्याकडे पाहत असतो आणि ईश्वरी सुद्धा अर्णवकडे. तेव्हा आता लावण्या ही तेथे असते. लावण्याला आता या दोघांना एकत्र पाहून आणखीनच जळफळाट होतो. त्यानंतर मात्र अंजली अर्णवकडे येते आणि अर्णवला म्हणते की हा पूजेसाठी कुर्ता तुला घालावा लागेल, मी तुला आता कुर्ता वगैरे सगळं काही घेऊन आलेले आहे, तू व्यवस्थित तयार हो आणि ये. तर आता अर्णव विचारतो की आपले हे जिजाजी नाही येणार का? तेव्हा मात्र आता अंजली थोडीशी नाराज होते, त्यांना एक काम आहे ते नाही येऊ शकत असं म्हणते. तेव्हा मात्र आता हे दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता आत्या आणि नम्रता ह्या सगळ्याजणी पूजेला आल्या म्हणून लावण्य आणि मामी या दोघींचा खूप जळफळाट होतो. तेव्हा आता लावण्य मुद्दाम एक प्लॅन करते आणि घरामधील एक हार चोरते आणि तो हार ईश्वरीने चोरलेला आहे आणि तिच्या आत्यानं असं त्यांच्यावर आरोप करते, म्हणून लावण्यने घरी पोलीस बोलावून घेतलेले असतात. परंतु आजी मात्र आता लावण्याची चांगली अशी कान उघडणी करणार असते आणि लावण्याला म्हणत असते की हे बघ, ईश्वरी चांगल्या घरातील मुलगी आहे, ईश्वरीवर आमचा संशय नाही, ईश्वरीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे, तू असं तिच्यावर आरोप नाही करू शकत. आणि हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आमच्या घरामध्ये काही असं झालेले नाही आणि जरीही आमच्या घरामध्ये चोरी झाली तरी मात्र आम्हाला लावण्या देशमुख यांच्यावर आता संशय आहे, त्यासुद्धा या घरातील एक पाहुणीच आहे ना, मग तीसुद्धा हा हार चोरू शकते. त्यामुळे तुम्हाला जे काही आता संशयित धरायचं असेल तर तुम्ही लावण्याला सर्व काही विचारू शकतात की लावण्य नक्की तो हार चोरला कशावरून नसेल. म्हणून आजीने सर्वांसमोर आता लावण्याची चांगली कान उघडणी केलेली असते, कारण आता वल्लभरी आणि लावण्या या दोघींचंही बोलणं आजीने ऐकलेलं असतं आणि तो हार मात्र आता लावण्या आणि वल्लभरी यांनीच लपून ठेवला हे आजीला माहिती असतं आणि ईश्वरीला मुद्दाम ह्या अगदी बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता मात्र आजी स्वतः ईश्वरीची आणि ईश्वरीच्या आत्याची माफी मागते आणि लावण्यालाही म्हणत असते की हे बघ, तुला आत्ताच्या आत्ता मी पोलिसांच्या ताब्यात देऊ शकते, जर तू परत काही आता आमच्या घरामध्ये असं कुणावर येऊन आरोप जर केले, तुला या घरामध्ये कोणताही हक्क नाही, त्यामुळे तू असं नाही करू शकत. आणि त्याच वेळेस मात्र आता अर्णव आलेला असतो. अर्णव काही या पूजेला तयार व्हायला तयार नसतो, परंतु आता ईश्वरीने एक असा भन्नाट प्लॅन केलेला असतो आणि शेवटीला अर्णवला पूजेसाठी तयारच केलेलं असतं. परंतु आता अंजली म्हणत असते की हे बघ ईश्वरी, माझा भाऊ खरंच इतका साधा आहे, परंतु आता त्याच्या जे काही आयुष्यामध्ये घडलेलं आहे, त्याच्या काही असं भूतकाळातील आठवणी आहे, त्यामुळे तो देवावर विश्वास ठेवत नाही. जे काही करतो ते स्वतःच्या कर्तृत्वावर करतो असा त्याचा समज आहे. त्यामुळे तो देवाला मानायला तयार नाही, कारण त्याच्या आयुष्यामध्ये घटनाच अशा घडल्या म्हणून तो आपला भूतकाळ काही विसरायला तयार नाही. परंतु ईश्वरी, अगं जेव्हापासून तू आली ना तेव्हापासून अर्णवमध्ये खूप असा बदल झाला. तो आता जो काही इतका स्वतःमध्ये अगदी नग म्हणजे नम्र असायचा, परंतु आता मात्र तो इतरांबद्दल विचार करायला त्याने सुरुवात केली आणि एक माणुसकी कशी असते हे मात्र तुझ्यामुळे त्याच्या लक्षात यायला सुरुवात झालेली आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हो, काही लोकांना फक्त पैशाची किंमत असते, माणसा माणसांची त्यांना काही किंमत नसते, परंतु अशा लोकांना कसं व्यवस्थित करायचं हे मला चांगलं जमतं. म्हणून आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांनी मात्र लावण्याच्या नाकावर टिचून शेवटी आरती एकत्र केलेली असते. आणि आता नम्रता आणि आकाश हे दोघंही एकमेकांना पाहून अगदी खुश होतात. तेव्हा मात्र आता आकाशने नम्रताला अगदी जवळ घेतलेलं असतं आणि तिला एक गुलाबाचं फूल देऊन प्रेमाचं प्रपोज केलेलं असतं. तेव्हा मात्र आता नम्रता खूप खुश होते आणि आकाश आणि नम्रता या दोघांचीही आता एक नवीन लव्ह स्टोरी सुरू होते. आणि आता हे अंजलीने ओळखलेलं असतं आणि अंजलीसुद्धा आता आकाशला सपोर्ट करून आता मात्र या दोघांना ती मदत करणार असते आणि शेवटी आकाश आणि नम्रता या दोघांचं लग्न होणार असते. पण ईश्वरी आणि अर्णव या दोघांची प्रेम कहाणी कशी सुरू होते हे बघणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करत राहा. धन्यवाद.